नमस्कार यूट्यूब फॅमिली, मला विसरलं की काय? खूप दिवस झालं मोठं व्हिडिओ टाकतच नाही आहे. आता हा व्हिडिओ तर एक महिन्यापूर्वीचा आहे. मामाच्या गावाला जाताना ही केलेली पॅकिंग आहे. मला माहिती आहे तुम्हाला प्रश्न पडलेलाच की ताईने मध्ये आधी बॅग भरायला का घेतली, तर मामाच्या गावची यात्रा होती आणि जाण्या अगोदर म्हटलं घरातील जरा पसारा आवरावा. आमचं जरा घर मातीचं असल्यामुळे अशा प्रकारे त्यातून माती वगैरे सारखी पडत असते, म्हणून म्हटलं घर चांगलं स्वच्छ करून जावं जाताना. आणि मिरच्या तुम्हाला माहितीच आहेत की मिरच्या खूप घरामध्ये होत्या, त्यामुळे मिरच्या मिरच्यांची पोती एका साईडला नीट लावून मग जायच्या तयारीला निघाली. हे मला सोडायला येणार होते, त्यामुळे संध्याकाळी पाच सहा वाजता आम्ही जाणार होतो. तर बघू शकता साधारण साडेपाचचा सनसेट किती छान दिसतोय गावाकडचा आणि खूप छान अशी हवा सुटलेली. थोडंसं पावसाचं वातावरण झाल्यामुळे आणखीन छान वाटत होतं. तर चला मामाच्या गावाला जाऊया. आता मामाच्या गावाला जायचं म्हटलं की लहानपणीचं झुकझुक गाडी, आगीन गाडीची गाणी तर माहितीच असेल, पण माझं मामाचं गाव एवढं लांब नाही आहे की आगीन गाडीने जाण्यासाठी, म्हणून टू व्हीलरवर चाललेलं होतं. दुसऱ्या दिवशीची पहाट बघू शकता की सकाळी आम्ही बंबामध्ये पाणी तापवतो आणि बंब जिथे ठेवलेला त्याच्यावर पिंपळाचं खूप मोठं झाड आहे आणि या झाडाबरोबर माझ्या खूप साऱ्या आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत. माझ्या लहानपणापासून हे झाड आहे. आता घरापुढे यात्रेचं तुम्ही बघू शकता लहान मुलांसाठी जम्पिंग जपांग म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी असं काहीसं के होतं. आणि आता यात्रेला जाताना तुम्ही बघू शकता गावातील मंडप वगैरे किती छान केलेला. आता सामूहिक पंक्तीला जेवणाची मजा कोणत्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्येही तुम्हाला भेटणार नाही, कारण सर्वांबरोबर जमिनीवर बसून खाण्याची मजाच वेगळी असते. तर जिरा राईस, आमटी आणि पायनॅपल शिरा होता. खरं सांगू का, खूप छान टेस्ट होती. माझ्या मैत्रिणींच्या मिस्टरांनी जेवण बनवलं होतं, खूप छान जेवण बनवतात ते. आणि अशा पद्धतीने आम्ही जेवत असताना मैत्रिणीच्या गा गाठीभेटी झाल्या आणि जातानाचा एक व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते, मंडपातील कसं आहे डेकोरेशन म्हणून. आणि पारायणाचा सोहळा आमच्या गावातील खूप छान होतो. आता दुसऱ्या दिवशी आमची इथे पालखी होती, तर पालखीला माझ्या बहिणीचा मुलगा म्हणला की आपण ह्याच्यामध्ये बसायचं. मग पालखीत जे रथ असतो त्याच्यामध्ये त्याला बसायचं होतं, म्हणून त्याला बसवलं होतं. आणि तो आम्हाला शोधत होता की आम्ही कुठे आहोत. नंतर दहीहंडीचा अशा पद्धतीने कार्यक्रम असतो, तर दहीहंडी फोडायला सर्वजण इथे उभे होते. दरवर्षी हे कार्यक्रम होत असतात आणि कार्यक्रमानिमित्त तुम्ही बघू शकता सर्वजण एकत्र येतात आणि खूप छान पद्धतीने कार्यक्रम होत असतात. नंतर तुम्ही बघू शकता सर्वजण मंदिराकडे निघालेले आहेत.
आता संध्याकाळचा सर्वांसाठी एक कार्यक्रम ठेवलेला, गावातील मुलांना प्रोत्साहन भेटण्यासाठी आणि आलेल्या पाहुण्यांच्या मनोरंजनासाठी, लहान मुलांना शाबासकी देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला गावातल्या माणसांनी. आणि लहान मुलंही खूप छान पद्धतीने एन्जॉय करत होती. त्यांनाही खूप आनंद वाटत होता की एवढे जण आम्हाला बघतायत आणि आनंद घेतायत. त्यामुळे तेही मस्त बेधुंद अशी नाचत होती. ह्याच्यामध्ये माझ्या मामाचा मुलगा पण आहे डान्स करायला, त्यालाही खूप डान्स करायला आवडतं. आणि त्याने यात्रेच्या एक महिना अगोदरच मला सांगितलेलं की डान्समध्ये मी भाग घेणार आहे आणि माझा डान्स बघायला तुम्ही सर्वांनी यायचं आहे. तर त्याचा डान्स बघ बघत बघत ह्यांच्यानंतरचा डान्स होता चंद्रा. तुम्ही बघू शकता स्टेजवर डान्स चाललेला, पण हा लहान मुलगा खालीच नाचत होता. इतका छान नाचत होता. सर्व पब्लिक पुढचा डान्स सोडून ह्याच्याकडेच बघत होते आणि ताही मस्त नाचत होता आणि एन्जॉय करत होता. आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आमच्या इथे पालखी निघते. तुम्ही बघू शकता की मुलं वगैरे किती आहेत, माणसं आहेत ना, मुलं डान्स करतायत. पालखीमध्ये सर्वजण दर्शनाला जातात. दुसऱ्या दिवशी पनीर बनवणार होती माझी बहीण, तर पनीरचे फक्त वाटणच दाखवलेलं आहे. पनीरची रेसिपी बघायला खूप गडबड झाली आणि सर्व पाहुणे आलेले, त्यामुळे काय रे शूट करता आले नाही. तर कांदा, टोमॅटो, खोबरं, दोन मिरच्या आणि आलं, लसूण ह्याचं तिनं भाजून मस्तपैकी वाटण करून घेतलं होतं. आणि त्याच दिवशी आमचं दहावीचं जे आहे, म्हणजे पाचवीपासूनची दहावी, ॲ ॲक्च्युली पहिलीपासूनची दहावीची जी बॅच आहे त्यांचं आम्ही मिनी गेट टुगेदर घेतलेलं. सर्वांनी एकमेकांच्या गाठीभेटी घेतल्या. सर्वांना एवढं मोठं झालेलं बघून सर्वांना खूप आनंद झाला. आणि संध्याकाळी अशा पद्धतीने ऑर्केस्ट्रा होता, ताही बघितला. आणि दुसऱ्या दिवशी माझ्या पिल्लाला म्हणजे बहिणीच्या मुलाला बाय बाय केलं आणि मीही निघाले. धन्यवाद.